जी समस्या असतील किंवा आता जे आपले आमदार साहेब आहेत, अनिलदादा सावंत असतील, ह्या ठिकाणी कार्यक्रम घेत असताना आम्हाला बरेच अडचणी आल्या बरं का साहेब. इथं लोक म्हणले कार्यक्रम होतील न होईल, या ठिकाणी अशा बऱ्याच अडचणी या ठिकाणी आम्हाला आले. जेणेकरून पंढरपूरचं काम करत, नगरपालिकेत काम करत असताना तुम्ही 5 वर्ष नगरसेवक म्हणून या पंढरपूर नगरपालिकेत काम केलेलं आहे. आमचे आम्हाला मार्गदर्शक आदरणीय नागेशजी काका भोसले यांनी त्यावेळेस केलं. पण त्या अनुषंगाने आज 5 वर्ष मला नगरसेवक काम करण्याची संधी या ठिकाणी माध्यमातून तुमच्या मिळाली आणि ह्या गोष्टीला ही करून मी एक सत्कार समारंभाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेण्याचं ठरवलं. पण सत्कार समारंभ घेत असताना बऱ्याच वेळा असं सुचवलं की बाबा कार्यक्रम होईल किंवा न होईल आपल्या हातनं, किंवा एवढी लोक आपल्याला या ठिकाणी जमा करता येतील का नाही, असं मनात बरेच वेळेस त्या ठिकाणी प्रयत्न केला. कार्यक्रम होईल न होईल अशी काय सर्व लोकांनी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि मला एवढं विनंती करायची आमदार साहेब की पंढरपूर शहरामध्ये जर एखादा तरुण किंवा एखादा नगरसेवकाची इच्छा असेल किंवा एखाद्याला समाजसेवा करायची इच्छा असेल तर त्याला पंढरपूरातले काय प्रस्तावित काय लोक आहेत ते जेणेकरून ती त्या माणसाला पुढे येऊन देत नाहीत. खोटे गुन्हे दाखल करणे, खोटे त्याच्यावर आरोप करणे, काय काय अशा पद्धतीनं राजकारण पंढरपुरात चालते. आणि माझी एवढीच विनंती आहे की आमचा हा भाग कसा आहे, झोपडपट्टीचा भाग आहे पहिल्यापासून, जेणेकरून आमच्या वडिलांनी आईन पूर्वी नगराध्यक्ष होते, नगरसेवक होते, पण त्यावेळेस काय होत होतं, त्यावेळेस कामं काय असे एवढे नगरपालिकेत होत नव्हते. आणि पंढरपूर शहरामध्ये सुरू झालेले आहेत. मग आम्ही काम करत असताना 5 वर्ष काम करत असताना मला लय अडचण आली ह्या लोकांनी. पंढरपूरात काका होते, आम्ही भेटायचो, पण काका म्हणायचे माझे पण हात बांधलेले, आम्हालाही त्या ठिकाणी काम करता येत नाही. मग बऱ्याच ठिकाणी काम करत असताना तर पाणी पाईपलाईन असेल, रस्त्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं आणण्याचा प्रयत्न केला ह्या लोकांनी, तरी मी काय कोणाला घाबरलेलो नाही. मी वैयक्तिक त्या ठिकाणी कामं करत राहिलो दादा. मी मला तर खोट्या केसेस तर लय केलं दादा माझ्यावर ह्या लोकांनी, मला जेणेकरून निवडणूक लढत आलं नाही पाहिजे, मला कुठं अडचणीत आणलं नाही काम केलेलं आहे. पण मी कुठलीही गोष्ट या ठिकाणी काम करत असताना केव्हाही कोणाला मी घाबरलो नाही, काय नाही. ज्या शेवट आपल्या जनतेने निवडून दिलेलं आहे, आपलं काम करायचं आहे, त्या हिशोबाने मी नगरपालिकेत काम करत राहिलो. आणि इथूनही पुढं अशी माझी काय इच्छा आहे की आता आपण एक सक्षम पर्याय ह्या नगरपालिकेला द्यावा. गेले 30 वर्ष 35 वर्ष या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी बऱ्याच अडचणी ह्या लोकांना, पंढरपूरच्या लोकांना आहेत.
जर रस्त्याचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, बरेच आपले तर आता कुठे त्याला काम मिळत नाही, अशी परिस्थिती सध्या पंढरपूरची आहे. मग जेणेकरून आमचं काय मत आहे की जे एखादा तरुण किंवा एखादा माणूस जर राजकारणात येत असला तर त्याला जर अशा पद्धतीने जर खच्चीकरण करत असले तर ह्या राजकारणात मग येण्यात काही मजा नाही राहत. कारण लोक शिकून, आता काय लोकांचं शिकून काय लोक इंजिनियर होते, काय लोक डॉक्टर होते, पण एखादा माणूस जर शिकून जर त्याला त्याच्यावर खोटे केसेस होत असले तर ह्या ठिकाणी मग राजकारणात माझं जर म्हणजे कुणी येऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं आमचं काय मत आहे की या इथून जे पुढं कुठलेही पंढरपूर नगरपालिकेची निवडणुका असतील, जिल्हा परिषद तुम्ही असाल, अभिजित आबा असतील, तुम्ही सर्वजण मिळून ही पुढच्या निवडणुका नेतृत्वाखाली तुम्ही आमच्या तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण मिळून लढू, या अशी तुम्हाला एक माझी विनंती आहे तुम्हाला. मग ह्या अनुसराने तुम्ही जेणेकरून पंढरपूर नगरपालिकेवर जे पंढरपूर शहरात जे अन्याय अत्याचार होतोय ह्याला तुम्ही कुठे थांबवलं पाहिजे. गोरगरीब लोकांच्या मागे तुम्ही सक्षमपणे त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. हीच माझी अशी मनापासून विनंती आहे तुम्हाला. आणि जेणेकरून पंढरपुरातला युवक असेल, गोरगरीब नागरिक असतील, त्यांची कामं झाले पाहिजेत. 5 वर्ष काम करत असताना कुठल्याही प्रकारचं निधी माझ्या प्रभागाला मिळत नव्हता, मला अडचणी त्या ठिकाणी येत होत्या. मी स्वतः 5 वर्ष बांधकाम समिती सभापती होतो, मला अजिबात काम करून देत नव्हते. म्हणजे मला अडचणी जी होत होती मी तुम्हाला सांगितलं, तरी सुद्धा मी आमदार साहेब 5-7 कोटीचे रस्त्याची कामं केले, ड्रेनेजची कामं असतील, मंदिराचं सुशोभीकरणाची कामं असतील, बरेच लोकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या ठिकाणी काम करत असताना पंढरपूर शहरातल्या युवकांना मला एवढं सांगायचं की खोट्या केसेस किंवा खोटे आरोप होत असतील तर सरळ तुम्ही राजकारणात येऊ नका, कामधंद्याला लागा असं माझं म्हणणं आहे. तुम्ही इथून पुढं आमच्या प्रभागासाठी किंवा पंढरपूरच्या जनतेसाठी सदैव अनिल दादा असतील, आमदार खरे साहेब असतील आणि अभिजित आबा असतील आणि आमचे मार्गदर्शक नागेश काका भोसले या सर्वांनी मिळून येथे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही तुम्ही सर्व ताकदीनं, आम्ही तुमच्या मागे ताकदीनं तुम्ही ही लढवा. जे आम्ही काय दिवसाचं रात्र, रात्रीचा दिवस करू तुमच्यासाठी, तुमच्या नेतृत्वाखाली एक सक्षम पंढरपूरला एक चांगला पर्याय तुम्ही या ठिकाणी द्या, जेणेकरून हे असले टक्केवारी खाणारे ह्या लोकांचं बंद करा. आतापर्यंत 5 वर्ष काम करत साहेब एक रुपया कोणाकडनं घेतला नसत, घेतला नाही. कोणा ठेकेदारला म्हणलं तुम्ही स्वतः चांगल्या क्वालिटीचं काम करत असला तर मी काम करणार तर काम करू नका, ह्या भाषेने मी लोकांना सांगितलेलं आहे. मंदिराचं काम असेल, तुमच्या जे हनुमान मित्र हनुमान मंदिराचं काम असेल, परत वृक्षारोपण कार्यक्रम असतील, बरेच या ठिकाणी मी कार्यक्रम केलेत आमदार साहेब. पण तुम्ही गोरगरीब लोकांना या ठिकाणी ताकद द्या, जेणेकरून युवा पिढी ही राजकारणात सक्रिय झाली पाहिजे आणि जेणेकरून आपल्या देशाला एक चांगले युवा नेतृत्व या ठिकाणी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभेत असतील किंवा युवकांना आपल्याला चांगल्या ठिकाणी संधी त्या ठिकाणी काम करण्यात यावं असे मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.